बाय आमची जेवढं आणून दिलं आमच्या वडिलांना मामानं तेवढंच करायची आणि तेवढंच आम्हाला करून घालायची. आणि पुन्हा पोरं ही माझा भाऊ मोठा झाल्यावर जरा नळाला चालली, नाही तर त्याच्या आधी जात नव्हती. तेवढंच करून तेवढंच आणायचं आणि तेवढंच करून घालायचं. वडील संध्याकाळच्याला कोणाच्या तर मका आणून चोरून कणसं आणायचा, सोलायचा, त्या हातोरणाखाली टाकायची आणि त्याच्यावर झोपायचो आम्ही समधी. त्याच्यावर झोपायचं, मग ती वाळायची मका धगीन अंगाच्या, ती सकाळपारी आम्ही दळून आणायचं आणि दळून खायचं. चोरून वडील आमचा आणायचा, म्हणजे दिवसा जायचा मागायला, मिरच्या द्या किंवा वांगी द्या म्हणायचा. मग द्यायची नाही ती, द्यायची नाही तर मग आमचा वडील रातचा जायचा पोतं घेऊन आणि मकाची कणसं मोडून आणायचा, वांगी तोडून आणायच्या, मिरच्या वरबडून पाक आणायच्या त्यांच्या. आणि मग सकाळपारी आम्ही हे करायचं, खायचं. हां, कणसं तिथं भाजायची, तिथंच खायची आणि मग पुन्हा पोतं भरून घेऊन यायचं. आम्हाला म्हाळा जर असलं तर आमच्या चुलत्याला सांगायची, समजे आमच्या चुलत्याला लेकरं नव्हती लय, मग त्याला सांगायची म्हाळ जेवायला. त्याला म्हाळ जेवायला सांगितलं का आम्ही समधी लेकरं जायचो त्याच्या मागं, हळू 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 एक आधी एक जायचं, पुन्हा एक जायचं, पुन्हा एक जायचं. मग ते म्हणायचं तुमच्या आईचं बुडाक तुमच्या समधी जण मला सांगत नाही, ते मला तुम्ही येताय म्हणून. मग माझ्या तर वडिलाला कोण सांगायचंच नाही, ते का तर लय लेकरं आहे ते म्हणून. ह्याला एकट्याला सांगितलं का ह्याची पाच सात लेकरं येते ती मागं. माझ्या चुलत्याला सांगायची, मग चुलत्याच्या मागं काय जायचं, वडिलाच्या मागं काय जायचं. कोणाचं लगीन जर असलं, आता वाजायला लागले आज दिवस मावळ्यापासून ताटल्या घेऊन जायचं, त्यांच्या उकंड्यावर बसायचं, ताटल्या वाजवायच्या, सारखं एकामेकाला मारायचं. ती जेवण त्यांचं वाढायला घेऊस तर हे आमची उकंड्यावर ताटं एकामेकाला फेकून हाणायची, काय बी काय बी करायचं आणि ताटं घेऊन जायची वाजवत जाताना. मग ती आम्हाला लय हे करायची ना.
जेवण असं ते त्या लग्नाच्या पंक्तीमध्ये जेवायला तुम्हाला वाढायचे का सेपरेट वाढायचे होते?
हां, पेशल आमच्या अशी वळ करायची, आम्हाला तिथं जेवायला नाही ती वाढायची, असं बाजूला बसवायची आमची आमची बा करायची वळ. आणि मग आम्ही समधीजण बसायचो, आमची म्हणजे समधी परिवार आमचा समजा.
व्यवस्थित देत होती का?
हां, वाढायची की.
राग राग करून?
हां, मग राग राग करायचीच की. मग एवढं कोण आपुलकीनं कोण वाढायला लया, जावा की तिकडं बसा की पुन्हा, जीव द्या पाहुणा आमची असं म्हणायचे. तरी पण आम्ही तिथंच बसायचो, हालायचंच नाही. जेव्हा जीव येईल किती रातच्या 10 वाजू द्या, 9 वाजू द्या, ते जेवायचं आणि मगच घरला यायचं. तसं मोकळं यायचंच नाही घरला. त्याने किती का काय काय म्हणणार ते.
काय असं जेवायला?
खीर पोळ्या आणि असलं आमटी गुळवणी असलं असायचं जेवायला.
हम्म, हम्म, हम्म.
मग ती खायचं आणि यायचं का तर तेवढा टायमिंग आमचा बाहेर पडतोय ना एक, त्यामुळं.
लग्न असायची का तुम्ही जायचे का लग्नाला असं म्हणजे?
जायचं की. हां, कोणाचं का लगीन असं ना, वाजला रेडिओ म्हणलं का तिथनं हलायचंच नाही, जायचं तिथं.
हम्म.
मग बोलवू त्याने नाही बोलवू, जायचंच.